चार हजार आठशे एकोणनव्वद रुपये विक्री केलेला आहे. तो शेतकऱ्यांना मिळावा यासाठी हमीभाव केंद्र जास्तीत जास्त तालुक्यात उघडावे यासाठी निवेदन आहे. आणि शेतकऱ्याला जर हमीभाव केंद्र नाही उघडले तर व्यापारी बेभाव त्यांचे अं, हे करतील, सोयाबीन खरेदी करतील. त्यामुळे शेतकऱ्याचा फायदा होण्यासाठी, शेतकऱ्याला एक चांगले दिवस येण्यासाठी आपण हमीभाव केंद्र जास्तीत जास्त उघडावे अशी आमची विनंती आहे तालुका काँग्रेस कमिटीसाठी.
मागण्या आहेत, कशा संदर्भात आपण निवेदन दिलेलं आहे?
उस्मानाबाद तालुका काँग्रेस कमिटीतर्फे सोयाबीन हमी भाव केंद्र धाराशिव तालुक्यात जास्तीत जास्त केंद्र आणि राज्य सरकारने वाढवावे ह्याबाबत आपण निवेदन दिलेलं आहे. कारण ह्या वर्षी सोयाबीनचं उत्पन्न चांगलं होणार आहे आणि शेतकऱ्याच्या मालाला योग्य भाव मिळावा म्हणून आम्ही हमी भाव केंद्र वाढवावी असं आम्ही शासनाला आणि कलेक्टर ऑफिसला निवेदन दिलेलं आहे. कारण का जर हमी भाव केंद्र नाही उघडले तर व्यापारी बेभाव किंमत सोयाबीनची का अं, हे करतील, खरेदी करतील. त्यामुळं आम्ही शेतकऱ्यांना फायदा व्हावा आणि शेतकऱ्यांना त्यातून त्याच्या कष्टाला मोल मिळालं पाहिजे आणि त्याच्या कष्टाचा फायदा हा त्याला मिळाला पाहिजे म्हणून हमी भाव केंद्र उघडावे असं आम्ही शासनाला मागणी केलेली आहे.
शासनाला हमी भाव केंद्र नाही उभा केले तर आपल्या पुढच्या आंदोलनाची भूमिका काय असेल?
अ, शासनानं जर नाही उभं केलं तर आम्ही तीव्र आंदोलन उभं करण्याचा प्रयत्न करणार शंभर टक्के.
आपण काय अल्टिमेट वगैरे दिलं नाही का?
तसं अल्टिमेटम वगैरे दिलं नाही.